यांच्या कोण काय माहिती घेणार आहोत. काय सांगणार आहोत आपल्या स्टॉलविषयी माहिती?
आमचं सनराईज एंटरप्राइज हे महाराष्ट्रामध्ये काम करणार, सोलार पंपमध्ये काम करणारं एक कंपनी आहे. जसं की सर्व्हिस भेटते आमच्याकडं, स्पेअर पार्ट भेटतात, मोटर, पंप, कंट्रोलर, 30 मीटर, 20 मीटर, 50 मीटर, 3 HPमध्ये, 5 HPमध्ये, 7.5 HPमध्ये सगळे टोटली जे काय सोलार पंपला जे काय पार्ट लागते आपल्याला ते टोटली आपल्याला सेपरेटली पार्ट भेटून जातील. जसं की मोटर आपलं AC motor use करायचं असेल तर AC मोटरचे स्टार्टर भेटतील. पुन्हा आणखीन लाईटवरती आपल्याला DC motor use करायचं ती बी करता येईल. आणि आमच्याकडे जे काही प्रोडक्ट आहे अशा प्रकारे प्रोडक्ट आहे आमचे,
हो.
बघून घ्या. हे आहे 10 HP. 10 HPच्या खाली तुम्ही 1 HP पण मोटर कोणती यूज करू शकता लाईटवरली आपण जे रेग्युलर मोटर.
बरं सर, प्राईस काय सांगता यांची?
याची जाईल 32,300 जाईल 10 HP.
आणि हे छोटा?
हा 5 HPचा ड्राईव्ह आहे. हा 5 HPमध्ये आपण 5 HPच्या खाली कोणती मोटर लाईटवरली यूज करू शकता, DC लागेल तर DC use करू शकता. जसं की लाईटवर बी शिफ्ट करू शकता आणि सोलर बी शिफ्ट करू शकता आपण. हे आहे 2 HPमध्ये. 2 HPमध्ये आपण लाईटची मोटर यूज करू शकता याच्या 2 HPची. हा 3 HPचा आहे. 3 HPमध्ये DC motor use करू शकतो आणि AC motor use करतो. आम्ही सेटिंग करून दिल्यानंतर तुम्हाला जसं लागेल, जसं की तुम्हाला AC motor setting लागेल तर AC motor setting करून द्यायचं, DC लागेल तर DC करून द्यायला जाईल. हा 5 HPचा आहे, हा 7.5 HPचा आहे. ही मोटर 5 HPची ऑइल फील्ड मोटर आहे, जे की आपल्याला भेटेल 17,400 रुपयाला मोटर भेटेल.
Okay okay.
ही 3 HP motor आहे, ही 14,400ला मोटर भेटेल. 1 वर्ष गॅरंटी राहील याची. हा 3 HPमध्ये 30 मीटर पंप आहे. हा भेटेल तुम्हाला 10,400 रुपये. हा 3 HPमध्ये 20 मीटर आहे. जसे की पाणी वॉटर लेवल आपली वरती आहे, 40 फुटाचं असेल तर 40 फुटावर पाणी फेकण्यासाठी एक व्यवस्थित राहील. हा तुमचा 50 मीटर पंप आहे, बोरमध्ये टाकता येईल तुम्हाला. हा कंट्रोलर आहे आमचा. ह्याच्यावरती आपण मोबाईलवरती ऑपरेट करू शकतो, ऑन ऑफ करू शकतो. लाईटवरती चालतो आहे. इथं सोलारची वायर जोडायची, इथं लाईटची वायर जोडायची दोन. हे लाईटवरती चालतं आहे, सोलारवरती चालतं आहे. लाईटवरती शिफ्ट, सोलारवरती शिफ्ट करायचं असेल तर एकवरती फिरवायचं, ग्रेडवरती करायचं असेल दोनवरती फिरवायचं. लाईटवर बी चालेल, सोलारवर बी चालेल. हे मोटरकडे जाणारे केबल राहतील, ऑन ऑफ स्विच इथे राहील. आणि इथं तुम्ही सोलारवरती करणार असाल तर सोलारवरती वर करायचं आणि खाली लाईटवर चालतं असेल लाईटवरती चालतं आहे. हे आमचे जे काय कंट्रोलमध्ये जे काय स्पेअर पार्ट आहेत त्याचे PCB आहे. ते तुमचं आहे त्या कंट्रोलला जर काही प्रॉब्लेम आला तर त्यांना बी आपण रिपेअर करून देऊ शकतो, PCB install करून देऊ शकतो. हे आहे वॉटर फील्ड मोटर. वॉटर फील्डमध्ये आपल्याला 3 HP motor 18,300 जाईल, जे की वॉटर म्हणजे वॉटर कूल्ड राहिली. ह्या दोन्ही वॉटर कूल्ड आहेत. हे आहे 15 HPचं स्टार्टर. 15 HPमध्ये आपण AC motor कोणती यूज करू शकता, आपण मशिनरी यूज करू शकता, 3 फेज काही बी यूज करू शकता त्याच्यावरती. याच्यावरती आपल्याला जसं की आपण ग्राइंडर चालू शकता मोठं. 15 HPमध्ये आपण पॅनल जर असं आपल्याकडं तर 15 HPचं आपण होम सिस्टमसुद्धा चालू शकतो. होम घरचा जे लोड आहे तो बी चालू शकतो याच्यावरती 15 HPमध्ये.
ओके.